भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण तुमच्या श्रद्धेला मार्ग म्हणून मर्यादित संख्येत स्वामीचरण घराघरात पोहोचवण्याचे स्वामी सेवेचे व्रत हाती घेतले. आता याचे कारण म्हणजे देशविदेशातील प्रत्येकालाच मठात येऊन स्वामींचं प्रत्यक्ष दर्शन घेणं हे शक्य होत नव्हतं आणि मठातील स्वामींच्या या पवित्र चरणांना स्पर्श करून आपण स्वामीचरण तुमच्यापर्यंत पोहोचवले आणि तुमचा अभिप्राय आणि स्वामीचरणांच्या विलक्षण अनुभवांनी मन अक्षरशः भरून आले. दर गुरुवारच्या स्वामी विचारांमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होत आहेत, याहून मोठी स्वामी सेवा ती काय. आणि आता तुमच्या विनंतीला मान देऊन मर्यादित संख्येत स्वामीचरण पुन्हा एकदा उपलब्ध करून देत आहोत. हे स्वामीचरण तुम्ही